N four news मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
हिंगोली जिल्ह्यातील हादरून टाकणारी घटना घडली असून त्या गुन्ह्याचा काही तासातच पोलीस अधीक्षकांनी लावला छडा. हिंगोली जिल्ह्यातील बासंबा पोलीस स्टेशन अंतर्गत सख्ख्या आईचा, वडिलांचा आणि सख्ख्या भावाचा खून करून अपघाताचा बनाव करणाऱ्या आरोपीस स्थानिक गुन्हे शाखेने ठोकल्या बेड्या. दिनांक अकरा एक दोन हजार चोवीस रोजी बासंबा पोलीस स्टेशन येथे माहिती प्राप्त होताच दिग्रसवाणी गावाजवळ रोडच्या बाजूला खड्ड्यामध्ये मोटरसायकलचा अपघात होऊन एक महिला आणि दोन पुरुष मृतावस्थेत पडले होते. अशी माहिती प्राप्त होताच बासंबा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी आणि त्याचे पथक घटनास्थळी दाखल झाल्यानंतर मृतांची ओळख पटवली. कुंडलिक श्रीपती जाधव वय वर्ष सत्तर, कलावती कुंडलिक जाधव वय वर्ष साठ, आकाश कुंडलिक जाधव वय वर्ष सत्तावीस, तिन्ही राहणार दिग्रसवाणी येथील असल्याचे स्पष्ट झाले असून तिघांचाही मृत्यू झाला असावा असे वाटत होते. पोलिसांनी तिन्ही बॉडी ताब्यात घेऊन शवविच्छेदन करून पुढील कायदेशीर कारवाईचे चक्र फिरवले. पोलिसांच्या चाणक्य नजरेपुढे सदरचा अपघातबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत होते. तसेच अपघाताबाबत माहिती देणारा दुसरा मुलगा नामे महेंद्र कुंडलिक जाधव वय वर्ष बत्तीस हा आई वडील आणि छोटा भाऊ रात्री शिरसम येथे हॉस्पिटलला जात असताना अपघात झाला अशा प्रकारची खोटी माहिती पोलिसांना देत होता. पोलिसांना त्याच्या सांगण्यावर सुद्धा संशय येत होता, परंतु तो अधिक सविस्तर माहिती देत नसल्याचे पोलिसांना संशय येताच पोलिसांनी तपासाची चक्री फिरवली. दिनांक दहा एक दोन हजार चोवीस रोजी दुपारी आईला सुद्धा झोपेच्या गोळ्या देऊन स्वतःच्या शेतात नेऊन डोक्यात राख घालून खून करून बावडी परत रोड लगत त्याच ठिकाणी नेऊन टाकल्याचे सांगितले. तसेच परत घरी येऊन मध्यरात्री वडिलांना सुद्धा झोपेच्या गोळ्या देऊन डोक्यात लोखंडी रॉड घालून बावडी स्वतःच्या मोटरसायकलने रोड लगत नाल्यात भावाच्या आणि आईच्या बॉडीजवळ मोटरसायकलसह टाकल्याचे सांगितले. तसेच कोणालाही संशय येऊ नये म्हणून मोटरसायकलचे हेडलाईट फोडून अपघाताचा बनाव केल्याचे सांगितले. आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन बासंबा येथे तीनशे दोन, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, दोनशे एक असे गुन्हे दाखल करून आरोपी कुंडलिक जाधव याच्यावर हे गुन्हे दाखल करण्यात येऊन त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सदरच्या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी हिंगोली शहर व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास चवळी, बासंबा पोलीस स्टेशन आणि शिवसाम घेवारे, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस उपनिरीक्षक गुलाब खरात, पोलीस आमदार नानाराव फुले, बाबाराव धाबे, राहुल तडसे, उमर शेख, राजू ठाकूर, नितीन गोरे, आकाश टापरे, नरेंद्र साळवे, अर्जुन प्यारेवाले, प्रशांत वाघमारे यांनी मोलाची कामगिरी केल्याचं दिसून येत आहे. N FOR NEWS साठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी परशुराम जाधव.
अ, दिनांक अकरा एक दोन हजार चोवीस रोजी दिग्रसवाणी शिवारात आणि शिवारात अ, एका ठिकाणी तीन डेड बॉड्या मिळालेल्या होत्या. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. भेट दिल्यानंतर पोलिसांना त्या मृत्यू त्यांच्या मृत्यूवर संशय आला, कारण तिघांच्या डोक्यावर सेम एकाच लोकेशनला जखमा होतात आणि पोलिसांनी मग त्याचा तपास सुरू केला. पी एम झाल्यानंतर डॉक्टरकडे चर्चा केल्यानंतर काही गोष्टी त्याच्यावरून आम्ही त्यांच्या नातेवाईकांना विचार बोलावून विचारपूस केल्या असता त्या डेड बॉड्या एक अ, पुंडलिक श्रीपती जाधव वय सत्तर, कलावती पुंडलिक जाधव व आकाश पुंडलिक जाधव यांच्या असल्याचे निष्पन्न आले. सविस्तर आम्ही जेव्हा तपास केला त्या तपास निष्पन्न आला की यांचा जो मुलगा होता पुंडलिक जाधवचा, त्यांचा मुलगा होता महेंद्र ज- जाधव, याच्या त्याच्या वडिलासगन वादातून महेंद्र जाधव याने त्यांचा खून केले व त्या डेड बॉड्या त्या सदर ठिकाणी शिफ्ट केलेल्या आहे. त्या शिफ्ट करत असताना त्यांना त्यापूर्वी जवळपास अ, दिवाळीच्या आसपास त्यांनी दृश्यम पिक्चर पाच वेळा बघितला, तसंच क्राईम पेट्रोल वगैरे सारखे सिरीज बघितले होते. त्यातून त्याला आयडिया सुचलेल्या होत्या. दिवाळीच्या आसपाससुद्धा त्यांना त्याच्या आईला मारण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यावेळेस त्याचा भाऊ मदतीला आल्याने त्याचा.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
N for न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.